हातकणंगले तालुक्यातील संभापूर इथल्या वारणा इंडस्ट्रीजमध्ये भविष्य निर्वाह निधीचे पैसे संबंधित कार्यालयात भरले नसल्याचा प्रकार उघड झालाय. एप्रिल दोन हजार अठरा ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमधील तेवीस लाख एकोणीस हजार चारशे एकोणपन्नास रुपये स्वतःच्या फायद्यासाठी वापरल्याचं निदर्शनाला आलंय. लेखा अधिकारी हेमंत जेवळीकर यांनी याबाबत व्यवस्थापकीय संचालक चित्रसेन गुळवे यांच्यासह पाच जणांविरुद्ध शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
वारणा दूध संघाचे तत्कालीन कार्यकारी संचालक चित्रसेन गुळवे यांनी हातकणंगले तालुक्यातील संभापूर इथं वारणा इंडस्ट्रीज लिमिटेड नावाची दूध संस्थांना मशिनरी आणि स्पेअरपार्ट पुरवणारी कंपनी पंचवीस वर्षांपूर्वी स्थापन केली होती. त्यामध्ये गुळवे यांच्या कुटुंबातील काही व्यक्ती संचालक म्हणून कार्यरत होते. या कंपनीत सुमारे पस्तीस ते चाळीस कायमस्वरूपी कर्मचारी होते. गेल्या दोन तीन वर्षापासून ही कंपनी बंद आहे. या कंपनीतील कर्मचाऱ्यांच्या पगारातून कपात केलेली एप्रिल दोन हजार अठरा ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमधील तेवीस लाख एकोणीस हजार चारशे एकोणपन्नास रुपयांची रक्कम कर्मचारी भविष्य निर्वाह निधी कार्यालयाकडे न भरता स्वतःच्या फायद्यासाठी वापरण्यात आली आहे. त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांचा पगारही थकीत आहे. याबाबत कर्मचाऱ्यांनी भविष्य निर्वाह निधी कार्यालयाकडे तक्रार केली होती. त्यानुसार भविष्य निर्वाह निधी कार्यालयाचे लेखा अधिकारी हेमंत जेवळीकर यांच्या फिर्यादीवरून व्यवस्थापकीय संचालक चित्रसेन नागनाथ गुळवे, सुरेखा चित्रसेन गुळवे, हरिदास चांगदेव जोधावे, स्वाती चित्रसेन गुळवे, मुख्य कार्यकारी अधिकारी स्वाती महाजन यांच्यावर शिरोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक प्रमोद चव्हाण अधिक तपास करतायत.